दुपारचे 12:30 वाजलेत, आज पण पाऊस नाही बघा. आणि इकडं लावण्या लावतात शिपून शिपून, सगळे मशीनवालेच आहेत. हे बघा, इथं पण एक मशीन आहे, शिपून शिपून लावणी लावतात. हे झाड बघा किती वडलेले आहेत, ते पूर्ण दला वडलेला आहे इथं. मग आलं का लावून? बघ सगळे शिपून शिपून लावतात आहे. पाऊस येतोय. हां, पाऊस येणार. हा ना, हा इथंच शूटिंग चालू आहे. तिकडं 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 सगळीकडं मशीन बघा किती जण उचलतात. मशीन उचलायला माणसं बरेच लागतात बाबा. 1 2 3 4 5, 5 6 जण आहेत एका मशीनचे. इथं पाणी नाही बघ, सुकं सुकाय सगळं. ते चिखल झाले वाटतं. पाणी आहे काय?
पाणी नाही हो, हे डोक्यान पाणी आणून चिपणा करून आम्ही हे करतोय सगळं.
पाणी नाही, डोक्यान पाण्यात आहे बालदीतून साठवून गाठून आणतात आणि करतात.
थर्मास बिमास टाकून दिली ती.
हा
ते काय चहाच
थर्मास थर्मास चहा प्यायलो की नाही?
चहा प्यायलो.
येईल ना पाऊस?
पावसाचं काय?
पावसाशिवाय कसं चहा पिणार आम्ही?
पाऊस येणार, पाऊस येणार.
हा,
हा
पाऊस जर कोकणात आला नाही तर आम्ही काय करायचं कोकणवासींनी?
ते आहेच, सुका सुका सगळ्या.
हा, मोठा प्रश्न. हा,
हा हां आहे ना, झालं लावून?
मोठा प्रश्न आहे. मग लावून कुठे झालंय नाही अजून.
नाही ना,
अजून तुम्हाला सांगतो 4 दिवस जायचे आमचे, पण निसर्गाने साथ दिला तर पावसात, नाहीतर काय नाही.
नाही तर नाही. आमच्याकडे पाऊस असेल तर शेती आहे, नाही तर नाही.
नाहीतर काय
हा तुमचा चालक आहे का? चालक <laughs> बाबू चालवतो ट्रॅक्टर?
हां, ट्रॅक्टर चालक, ट्रॅक्टर चालक.
चालवतोस ना नक्की?
चालू
बाबू जोत पण धरतो आडस.
अगदी व्यवस्थित पद्धतीने सगळं.
हा
चहा बरोबर खारी.
काय रेट आहे दादा? राजे कांदा बरं आहे ना?
बोला.
हा <laughs> राजे असतात.
त्या मोठ्या यायला तर माझ्या मोठ्या याची मुलाखत घे.
मोठे काय म्हणते गाणं?
कुठं आणणार
मोठे गाणं म्हणते का?
हा आणतो.
गाणं नव, ही दाढ काढता वाय.
हां, डाळ मोठी झाली आहे की भरपूर.
झाड वाढली की एवढी?
हा
दाढ वाढली भरपूर.
भरपूर.
भेटला ना म्हणून.
हां,
पण पावसाचं काय,
पाऊस येणार, पाऊस नाही,
पावसाचा ना.
चिखल झालं, लावायची सुरुवात आहे. पाऊस नाही तिथेच आम्ही फसलो.
यांच्या गांडालीचा.
पाऊस असं झाला असता ना लावून
पाऊस असतो तर आम्ही 2 दिवसात पुरं केलेलं असतं.
पूर्ण. एनर्जी घेतात आहे जरा, एनर्जी एनर्जी <laughs> हा पानाची एनर्जी घेतात आहे.
पाऊस नसल्यामुळे. हां, ते आम्ही हे तंबाखू पान खाणारे आम्ही लोक.
पण पाहिजेत ना कामात, कामाच लागतात ना.
आम्हाला थकवा येतो. थकवा येतो म्हणून थकवा येत असल्यामुळे एक पान हे सुपारी अडकीत आहे, अडकीत आहे, सर्व आहे.
पान सुपारी एनर्जी लागते.
आता तुम्ही असं करा, तिथे अजून इथे जाऊन थोडं एकनाथ दादूला बोलून घ्या, ते जरा बरं पडेल.
<laughs> हा तर चांगलं सांगते. हा हा काय
का सांगेल सगळं, सगळं सांगेल.
माहिती देतील ते.
इथं लावतात आहे बघा. पाऊसच गायब आहे. शिपून शिपून लावले ना त्याला,
लावायला ये.
शिपून शिपून केले सगळं
हो, पाणी आणू. सगळं पाणी आणलेलं. कलशा मी लावलेलं. लावली ना, लावतोय.
लावतात आहे
बघितलं पाणी
बघा.
इकडलं संपलं त्या पुढलं नाही
चालू आहे शेती. गावी पाऊस नाही आमच्या, पण वांदा केला ना सगळ्यांचे. मग ते हवा सगळ्यांनी संपून टाकले नसते लावणी लावून.
राव. कोंबडी आले, कोंबडी पुढं किंवा बांधाजवळ कोंबडी.
हा <laughs> लावून झालं असतं. कारण गाई काय करतात माहिती आहे काय, की लवकर लावून झालं ना तर एक महिनाभर तरी कुठेतरी कामाला जातील. कारण लगेच गणपती यावर्षी तर लवकरच आहे. कारण हा जुलै महिना आत्ता चालू झाला, पण अजून काय लावणी लावून झाली नाही. बघा इथं सो इकडं मशीनचा आवाज घरघर घरघर. चलो पाऊस गायब. पण आमच्याकडचे माणसं तुम्ही आलात ना आणि अशी व्हिडिओ चालू केले ना. हा हा काळजी घेतली आहे, शूटिंग नंतर दाखवतो त्याला काय शूटिंग घेतली बाय तिकडची. आमच्याकडची सगळी माणसं आहेत ना, म्हणजे असं व्हिडिओ चालू केला की कोण नाही नाही डायलॉग भाजी एकदम परफेक्ट. तर आता चापणात पण आला आहे. चापणात आमची गाडी गेली कोकणात. नाही इथं शूटिंग चालू आहे आमचे एक नवीन शॉर्ट फिल्म सिरीज.
इकडे आहे औरीत आहे काय?
आणि आमचा म्हातारा बाबा झाला आहे निखिल.
तुझ्याकडे आहे ना माईक दुसरा?
बोल ना, नाही बोल ना.
काय आला रील परत
रील बनवते.
कुठं?
काय कॉन्सेप्ट भारी.
कुठची म्हणजे मी आता भाडे घेऊन आलो बाबा.
याची कर <laughs> बघतोय रिक्षावाला, रिक्षावाला म्हातारा एक रील परत बनवतोय.
रिक्षावाला म्हातारा.
आकाश नाही.
<laughs> लवकरच येईल आणि शूट केलेलं आहे, त्याचे BTS पण येतील आणि लवकरच काय ना काय तुम्हाला बघायला भेटेल. निखिल नवीन म्हातारा जसं केला नाही तर रील बनवतात.
एवढा थांबू ना.
हां एवढा तर मला पण घे.
दुपारचं वातावरण बघा किती मस्त झालं आहे. काही ना काहीतरी बघत राहा, मजेशीर गमतीशीर. आमची गाडी गेली कोकणात, चापणात समी चापणात गाडी गेली कोकणात. हे सगळे नको डिलीट करू. दर्शन आलाय आमचा, किसना पण आलाय.
ओके.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन फोकस करा.
मी आलो तर नंबर टेक्स्ट केला बघ.
सुमित भाऊ.
ठीक आहे.
अच्छा.
<laughs>